Welcome to Bhausaheb ankita vlog. मित्रांनो, आज सकाळ सकाळ शिवरच्या झाडावरून असा पडलोय, कमरा लय लागले, दवाखान्यात चाललो. तिला पण पडलोय, त्याला आता बरी चल बाजारात चाललो, आता चाललो हॉस्पिटलमध्ये बाजारात.
त्यासाठी सोपं वडापाव तरी खाऊ देईन का?
दवाखान्यातून आलोय, परीला लावलंय कटिंगला. बघा, गोळ्यान तूप दिले डॉक्टरनी. काय लय ठणकते. मित्रांनो, इंजेक्शन घेऊन आलतो, झोपलो होतो, आता उठलोय. म्हणलं घरी इथं भरणं घ्यावा, पण चालता काय नाही. मग आकाला जोडीदार बारा द्यायला आणून आज रातच्याला भरणं घ्यायचं ठेवले. चाललोय आता पाईपलाईन जोडून डीपीची सिरीज केली काय ते बघावं लागेल काढायला.
बोला येत असलं तर काही. गडी नाही म्हणलं, बड्डे फिड्डे झाले हो, गवार लावायची आणि पहिली गवार उगून.